नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूपच सुंदर असे भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी. हसत खेळत बोबडे बोलत, हसत खेळत बोबडे बोलत, तुडविले बाळ त्याशी शुद्ध नाही, तुडविले बाळ त्याशी शुद्ध नाही, कुंभाराने बाळ तुडविले पायी. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी. भजनी कीर्तनी गोरोबा रंगले, भजनी कीर्तनी गोरोबा रंगले, एक रूप झाले विठ्ठलाच्या पायी, एक रूप झाले विठ्ठलाच्या पायी. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले ना पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी. नामदेव कीर्तनी चमत्कार झाला, नामदेव कीर्तनी चमत्कार झाला, दासी म्हणे बाळ कुंभाराने दिले, दासी म्हणे बाळ कुंभारासी दिले. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी. नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, नवलाची गोष्ट ऐक सखे बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी, कुंभाराने बाळ तुडविले पायी.